धावत्या ट्रॅव्हल्समधून एकोणीस वर्षीय विवाहितेने फेकले पुरुष जातीचे अभ्रक. परभणी तालुक्यातील देवनांद्रा शिवारातील घटना. परभणीच्या पाथरी तालुक्यातील देवनांद्रा शिवारामध्ये धावत्या ट्रॅव्हल्समधून एका एकोणीस वर्षीय विवाहितेने पुरुष जातीचे अभ्रक फेकून दिल्याची घटना घडली आहे. हा प्रकार एका शेतकऱ्याने पाहिल्यानंतर याबाबतची माहिती त्यांनी पोलिसाला दिली व त्यानंतर पोलिसांनी ट्रॅव्हल्सचा पाठलाग करून एकोणीस वर्षीय विवाहितेला व ते एकवीस वर्षीय ते तिच्या पतीला ताब्यात घेतले आहे. या दोघांनी पुणे येथे आंतरजातीय विवाह केला होता. त्यातच ही व एकोणीस वर्षीय विवाहित गर्भवती राहिली होती. मात्र ट्रॅव्हल्सने प्रवास करत असताना तिची ट्रॅव्हल्समध्ये प्रसूती झाली व पुरुष जातीचे अभ्रक हे मयत जन्माला आल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. एकोणीस वर्षीय विवाहितेला उपचारासाठी परभणी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.